घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. साटेलकर builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी. 6 मजली इमारत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आपल्या कार्यकर्तृत्वानं जी नाममुद्रा उमटवली, ते एक समाजाचं प्रतिनिधी असतात, सामाजिक प्रबोधनाचे ते वारसदार असतात. आणि म्हणूनच आजच्या चौथ्या वर्धापन दिन सोहळ्याच्या निमित्तानं अशा वारसदारांना, अशा प्रबोधनकारांना समाजासमोर आणणं आणि त्यांचं कार्य इथल्या वाचकांसमोर आणणं हे आजच्या या आपला सिंधुदुर्गचं एक स्तुत्य काम आहे, उपक्रम आहे. आणि म्हणून आज आपण अशा एका व्यक्तिमत्वांना या ठिकाणी सन्मानित करणार आहोत. अनेक व्यक्तिमत्व यथावकाश तुमच्यासमोर येतील, डिस्प्ले होतील. पहिलं व्यक्तिमत्व की जे आपल्या कर्तव्यदक्ष पोलीस दलाची शान वाढवणारे आणि सर्वसामान्य नागरिकांच्या न्यायावरील विश्वास दृढ करणारे एक कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक, अर्थात SPI Anil Hadal, PSI Anil Hadal यांच्या कार्याची ही चित्रफीत आपण पाहूया. कर्तव्यदक्ष अधिकारी PSI Anil Hadal.
चोरी झाली, घरफोडी झाली, खुनी हल्ला झालाय, मर्डर झाली, विनयभंग झाला, महिलेवर अत्याचार झालाय, गुन्ह्याचा तपास हाडळ साहेब करतायत ना, हाडळ आहेत ना, मग काळजी नाही, आरोपी गजाआड होणारच. हा विश्वास समाजातील सर्वसामान्य माणसात पोलिसांच्या खाकी वर्दीबद्दल निर्माण करण्यामध्ये कणकवली पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले PSI Anil Kashiram Hadal यांचाही मोलाचा हात आहे. IPS असलेले सिंधुदुर्ग पोलीस अधीक्षक श्रीयुत सौरभ कुमार अग्रवाल आणि अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीयुत कृषिकेश रावले नेहमीच आपल्या सर्व पोलीस अधिकारी आणि अंमलदारांना सांगत असतात की पोलिसांकडे दाद मागायला येणारी व्यक्ती आधीच हतबल झालेली असते. ज्याप्रमाणे डॉक्टरच्या धीराच्या शब्दांनीच पेशंट अर्धा अधिक बरा होतो, त्याचप्रमाणे पोलीस ठाण्यात आलेल्या तक्रारदार फिर्यादीला पोलीस दलाबद्दल विश्वास द्या. SP Agarwal, अतिरिक्त पोलीस अधीक्षक कृषिकेश रावले, DYSP Ghanshyam Adav यांच्यासह आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा हा मूलमंत्र जपत PSI Anil Hadal आपल्या हटके स्टाईलने गुन्ह्याचे डिटेक्शन करण्यात माहीर आहेत. मुंबई पोलीस दलातील सेवानिवृत्त PSI Kashinath Hadal यांचे सुपुत्र असलेले अनिल हे 2003 साली मुंबई पोलीस दलात कॉन्स्टेबलपदी भरती झाले. आपल्या बुद्धिकौशल्याच्या जोरावर खात्यांतर्गत MPSC परीक्षा उत्तीर्ण होऊन 2013 साली ते मुंबई पोलीस दलात PSI पदी रुजू झाले.
2022 सालपर्यंत मुंबईतील आपली सर्व ड्युटी क्राईम ब्रांचमध्ये केलेल्या अनिल हाडळ यांनी मार्च 2022मध्ये कणकवली पोलीस ठाण्यात हजर झाल्यापासून मागील 3 वर्षांमध्ये एकापेक्षा एक गुन्हे डिटेक्ट करण्याचा जणू सपाटाच लावला आहे. तांत्रिक आधारे किंवा मानवी कौशल्याच्या आधारे गुन्हेगाराचा माग काढण्यात अनिल हाडळ अत्यंत माहीर आहेत. मोबाईलचे CDR किंवा डम डाटामधील मोबाईल कंपन्यांच्या लाखो कॉलमधून आरोपीचा क्राईम टाईम वेळचा कॉल शोधून काढणे हे खरे तर अत्यंत कौशल्याचे काम. हे काम PSI Anil Hadal अगदी लिलया करतात. CDR आणि डम डाटासाठी स्वतःचे साधने वापरून आरोपीला अंदाजही येणार नाही एवढ्या चपळाईने त्याच्या मुसक्या आवळणे ही PSI Anil Hadal यांची खासियत आहे. फोंडा येथील घरफोडीतील हिस्ट्री सीटर अट्टल दरोडेखोर आटल्या उर्फ अतुल भोसले, कोळोशी येथील मुंबई पोलीस दलातील स्वेच्छानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याच्या खुन्याला केलेली अटक, ओसरगाव येथील अज्ञात महिलेच्या खुन्याच्या डिटेक्शनमध्ये महत्त्वपूर्ण योगदान, चोरी करून नेपाळला पळण्याच्या तयारीत असलेल्या आरोपीला 24 तासांमध्ये पनवेलमध्ये केलेली अटक, अपहरण, महिलांवरील अत्याचारातील गुन्ह्यातील आरोपींना शिताफीने केलेली अटक, घरफोडी, चोरीच्या गुन्ह्यात अवघ्या 72 तासांमध्ये 9 गुन्ह्यांचा लावलेला छडा असे 50हून अधिक महत्त्वाचे गुन्हे कणकवली पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या PSI Anil Hadal यांनी मागील 3 वर्षांच्या कारकिर्दीत उलगडले आहेत. हाडळ यांच्या या विशेष कार्याबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षकांकडूनही त्यांना प्रशस्तीपत्र देऊन अनेकदा सन्मानित करण्यात आले आहे. कायदा आणि सुव्यवस्था राखतानाच मुंबईसह सिंधुदुर्ग आणि महाराष्ट्रात आपले स्ट्रॉंग रेफरन्स आणि नेटवर्क राखून समाजातील सर्व स्तरातील घटकांशी त्यांनी सलोख्याचे संबंध राखले आहेत. आपल्या कर्तव्य दक्षतेने पोलीस दलाची शान वाढविणारे PSI Anil Kashiram Hadal यांना कर्तव्यदक्ष अधिकारी पुरस्काराने सन्मानित करताना आम्हाला अत्यानंद होत आहे.
कर्तव्यदक्ष अधिकारी PSI Anil Hadal यांचा सन्मान अतिरिक्त पोलीस अधीक्षक आदरणीय ऋषिकेश रावले साहेब यांना विनंती करतो की अशा या कर्तव्यदक्ष पोलीस दलाची शान वाढवणाऱ्या कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनलचा या ठिकाणी हा सन्मान या ठिकाणी देण्यात येत आहे. अतिरिक्त पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले यांच्या हस्ते आपण एकदा PSI Anil Hadal यांच्या पुढील प्रवासाला हार्दिक हार्दिक सदिच्छा देत आहोत. कर्तव्यदक्ष अधिकारी सन्मान PSI Anil Hadal यांना. मी अतिरिक्त पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले साहेब.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.